नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, ती काही कारणाने रुसलेली असते, त्यामुळे दूर दूर राहत असते. तो बिचारा तिच्यासाठी झुरत झुरत तिची वाट पाहत असतो आणि मला पुन्हा ती भेटेल केव्हा असे नशिबालाच विचारत बसतो. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. प्रीती माझी ती रुसलेली, दूर दूर ती का बसलेली, कसे मी सांगू अन समजावू, प्रेम प्रीतीला कसे मी दावू. परी ती सुंदर परी कथेतील, तिच्याच साठी धडधडते दिल, तिला परीना तमा जराही, मला ती नाही वळून पाही. वाट तिची मी पाहतो खूप, दिसेल केव्हा सुंदर रूप, भरून घेईन डोळ्यांमध्ये, जपून ठेवीन हृदयामध्ये. तिच्या वाटेवर नजर माझी, येईल का पर्जन्याची सरती, भिजून जावे असे वाटते, तिचीच आठवण मनी दाटते. जीवा लागते तिचीच ओढ, मिळेल का तिची भेट ती गोड, माझा राग ती विसरेल केव्हा, मला पुन्हा ती भेटेल केव्हा. जीवा लागते तिचीच ओढ, मिळेल का तिची भेट ती गोड, माझा राग ती विसरेल केव्हा, मला पुन्हा ती भेटेल केव्हा, मला पुन्हा ती भेटेल केव्हा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भेटेल का ती त्याला? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.